नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अकॅडमीच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जो मी विषय या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे हा अभ्यासाशी संबंधित विषय नाही आहे, परंतु तरी मला असं वाटतं की ह्या विषयाबद्दल तुम्हाला सांगावं. आजचा विषय आहे की बरेच सारे लोक जे असतात ते ऑनलाईन ॲप्लिकेशनवरून लोन घेतात. त्यांची गरज असते, काही कारणास्तव त्यांना छोटंसं लोन हवं असतं, 10 ते 12 हजाराचं किंवा 15 हजाराचं. आणि हे लोन घेतल्यानंतर ह्या ज्या ऑनलाईन ॲप्लिकेशनवाल्या ज्या कंपन्या असतात त्या त्या समोरच्या व्यक्तीला, लोन घेणाऱ्या व्यक्तीला फार त्यांच्या जाळ्यामध्ये असं फसवतात की समोरचा व्यक्ती फार फ्रस्ट्रेट होऊन जातो. ते काय करतात ते सांगतो मी तुम्हाला. ज्यावेळेस आपण लोनसाठी अप्लाय करतो तर लोनसाठी अप्लाय केल्यानंतर आपण आपल्या आधार कार्ड्सचे, पॅन कार्ड्सचे डिटेल्स त्या ठिकाणी टाकतो आणि ॲप्लिकेशन इन्स्टॉल करत त्यावेळी ते आपल्याकडे कॉन्टॅक्ट ॲक्सेसची परमिशन मागतात ते, आणि ती परमिशन आपण त्यांना देतो, कारण की त्याच्याशिवाय ते ॲप इन्स्टॉल होत नाही आणि त्याच्याशिवाय ते लोन देत पण नाही. समजा एखाद्या व्यक्तीने 20 हजाराचं लोन घेतलं आणि त्याच्या मोबाईलवर 500 कॉन्टॅक्ट सेव्ह आहे, तर पूर्ण 500च्या 500 कॉन्टॅक्टचा डेटा हा त्या कंपनीकडे चालला जातो आणि मग तिथून तुमचं चक्र सुरू होतं. समजा तुम्ही लोन फेडलं जरी तरी सुद्धा ते तुम्हाला 20 हजारच्या लोनला वर 10,000 रुपये, 15,000 रुपये एक्स्ट्रा फेडायला सांगतात. तुम्हाला तर वाटतं अरे मी सगळे पैसे तर फेडलेले आहेत, पण ते तुम्हाला प्रेशराईज करतात. तुम्ही नाही ऐकलं तर ते काय करतात, तुमच्या मोबाईलमधून जेवढ्या कॉन्टॅक्टचा ॲक्सेस त्यांनी घेतलेला आहे त्यांचा एक ग्रुप तयार करतात आणि त्या सगळ्या ग्रुपमधून त्यांचे डीपीचे फोटो काढून घाणघाण फोटो त्या ग्रुपला टाकतात आणि तुमच्या नावाची, तुमचं पॅन कार्ड टाकून तिथं तुमच्या नावाची बदनामी करतात. असे भरपूर सारे प्रकार त्या ठिकाणी झालेले आहेत. त्याकरता शक्यतो कधीही ऑनलाईन ॲप्लिकेशनवरून लोन घेऊ नका. जर घेतलं तर तुम्ही फसले समजा. तुमच्या सगळ्या नातेवाईकांचा, मित्रमंडळींचा एक ग्रुप तयार करतात ते, तिथं तुमचं पॅन कार्ड, तुमचा आधार कार्ड, तुमचा फोटो टाकतात आणि अजून तुमच्या मित्राचा किंवा मैत्रिणीचा एखादी डीपीवरून फोटो काढून ते तिथं त्याला दुसऱ्याच फोटोला चिटकवून ते ॲनिमेशन करून ते तिथं टाकतात. मग नातेवाईक किंवा मित्र ते तुमचं नाव घेतात की हा फोटो तू कसं का टाकला किंवा तुझ्या ग्रुपला आहे, तुझ्या नावाने येत आहे. ह्या सगळे प्रकार त्या ठिकाणी घडत असतात, तुम्ही फ्रस्ट्रेट होतात. परंतु जे लोक या जाळ्यामध्ये सापडले असतील त्यांनीही टेन्शन घ्यायचं काम नाही. यांची अवकात फक्त व्हॉट्सअपपर्यंतच आहे. तुमच्या सगळ्या फ्रेंड सर्कलला जर असा प्रकार तुमच्यासोबत घडला असेल तर पटापट तुमच्या सगळ्या फ्रेंड सर्कलला, नातेवाईकांना सांगा की माझा मोबाईल हॅक झालेला आहे आणि कोणीही त्या ग्रुपमध्ये राहू नका.
आणि व्हॉट्सअपमध्ये कोणी तुम्हाला ॲड केलं पाहिजे याची एक सेटिंग असते, प्रायव्हसी सेटिंग. जर ते तुम्हाला करून घ्यायची असेल तर ते एकदम उत्तम आहे. तुम्हाला कोणीही तुमच्या मर्जीशिवाय कोणाच्याही कोणत्याही वेगळ्या ग्रुपला तुम्हाला ॲड करू शकत नाही. त्याचा देखील आपण एक व्हिडिओ या ठिकाणी टाकणार आहोत की प्रायव्हसी सेटिंग कशी करायची व्हॉट्सअपला, म्हणजे माझ्या परमिशनच्या विना मला कोणीही कुठल्या ग्रुपमध्ये ॲड करू शकत नाही. तर ती सेटिंग तुम्ही कंपल्सरी तुमच्या मोबाईलमध्ये करून घ्या. त्याच्यावर एक व्हिडिओ मी या ठिकाणी टाकणार आहे. पण जे लोक यामध्ये फसलेले आहेत त्यांनी तुमच्या नाव सिच्युएशन सगळ्या नातेवाईकांना फोन करून सांगा की मी या ठिकाणी मला असं असं फसवण्यात आलेलं आहे आणि तुम्ही त्या ग्रुपमधून लेफ्ट व्हा आणि याच्यामध्ये माझा कुठल्याही प्रकारचा हात नाही आहे आणि माझा मोबाईल हॅक आला आहे, ते हॅक झाला, हे तुम्ही सगळं त्यांना तिथे डिटेल सांगा की जेणेकरून तुमचे मित्रमंडळींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये तुमची बदनामी होणार नाही. Thank you so much.